नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेतमाल बाजारभाव पाहायला आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे सोयाबीनला एकशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चार हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे एकशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार रुपये. सर्वसाधारण दर तीन हजार सातशे छप्पन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. सोयाबीनला आवक आलेली आहे एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर. आवक आलेली आहे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे पाच रुपये. सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर चार हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे सोळा रुपये. पुढील बाजार समिती मुदखेड. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार चारशे तीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे तीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळाला तुळजापूर या ठिकाणी चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे, तर जास्तीचा दरसुद्धा चार हजार चारशे रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सोलापूर. सोयाबीनला आवक आलेली आहे एकशे त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर चार हजार एकशे पाच रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.